पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं विष पाजलेल्या त्या जवानाचा अखेर मृत्यू. नूल तालुका गडहिंग्लज येथील जवान अमर भीमगोंडा देसाई वय एकोणचाळीस यांना राहत्या घरात पत्नीनं तिच्या प्रियकराच्या मदतीने अठरा जुलै रोजी जवानाचा हातपाय बांधून तोंड व नाकावाटे विष पाजण्याचा प्रकार घडला होता. यावेळी जवान अमर यांनी आरडाओरडा केल्यानंतर शेजारच्या मदतीनं बचाव झाला होता. जवानाला पुणे येथील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं, परंतु शनिवारी रात्रीच्या सुमारास उपचार सुरू असताना त्यांचं निधन झालं.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
सैन्यदलातील जवान अमर भीमगोंडा देसाई यांचा पुण्यातील मिलिटरी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असताना शनिवारी मध्यरात्रीच्या सुमारास मृत्यू झाला. या प्रकरणी अमर देसाई यांची पत्नी तेजस्विनी देसाई व प्रियकर सचिन राऊत यांच्याविरुद्ध जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा यापूर्वी दाखल झालाय. तेजस्विनी देसाईला हिला अटक केली असून तिचा प्रियकर राऊत यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानं त्याच्यावर दवाखान्यात उपचार सुरू आहेत. जवान देसाई याच्यावर आज सोमवारी सकाळी त्याच्या गावी नूल येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. जवान देसाई याच्या मृत्यू प्रकरणी संशयितावर खुनाचे कलम दाखल झाले असून नव्या फौजदारी नियमानुसार कलम एकशे तीन अन्वये त्यांना न्यायालय समोर सादर करण्यात येणार असल्याची माहिती गडहिंग्लजचे पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांनी दिली आहे. महानकार्य न्यूजसाठी अजित कांबळे, बोरगाव. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.